श्री स्वामी समर्थ. तुझ्या जीवनात कुणीही कितीही तुझा तिरस्कार केला तरी तुझा चांगुलपणा तू सोडू नकोस. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचा लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्याच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेन. बाळा, नेहमी लक्षात घे, खूप मोठं हो आयुष्यामध्ये, जग जिंक, परंतु तुला सावली देणाऱ्या वृक्षाला आणि आधार देणाऱ्या माणसांना कधी विसरू नको बाळ. जे काही आयुष्यामध्ये चालू आहे ते सगळं थांबेल आणि तुझ्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल. त्यामुळं बाळा, न डगमगता, न खचून जाता संयम ठेवून तू ऐकून तर बघ आणि स्वामींनी सांगितलेल्या मार्गदर्शनानुसार, संयमानुसार तो संदेश मनावर घेऊन त्यानुसार चालून तर बघ. बघ तुझं आयुष्य कुठल्या कुठे पोहोचतो. खूप काळोख आहे, अंधार आहे आयुष्यामध्ये आणि असंख्य अडचणी आहेत, पण त्यामागे तो अंधार दूर होऊन एक प्रकाशाचा दिवाही आहे. पण असं असतं नसतं तर तुला जे अनुभव येतात ना ते स्वच्छ भावनेने लोकांपर्यंत पोहोचव. हजारातून एक तरी तुझ्याकडे तुझ्या भक्ती मार्गाला लक्षात घेऊन ते तुझ्याकडून प्रेरणा घेतील आणि ते त्यांच्या आयुष्यामध्ये पुण्य मिळवतील. नेहमीच लक्षात घे बाळा, मोठ्या मोठ्या शब्दांनी नातं कधीच टिकत नसतं. ज्या काही छोट्या छोट्या तुझ्याकडे भावना असतील त्या जर तू समजून घेतलंस तर तुझ्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक नाती घट्ट होत जातील, मग तुझ्या जवळची असोत किंवा अनोळखी लांबची असोत. स्वामी आई तुझे आई बाप आहेत. स्वामी तुझे सगळे भवताप निवारतील. स्वामी बंधू सखा, स्वामी आमचा पाठीराखा, स्वामी नियंता, स्वामी प्रभू, स्वामी विष्णू, स्वामी शंभू, स्वामी वैद्य, स्वामी दवा, स्वामी पिटाळील दुर्दैवा. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामींवर तुझा विश्वास आहे. तू मनापासून स्वामींची भक्ती करतोस. तुझ्या सगळ्या असंख्य अडचणी दूर करायला तू स्वामींना प्रार्थना करतोस. स्वामींना सगळं ज्ञात आहे आणि प्रत्येक प्रार्थना स्वामींपर्यंत तुझी पोहोचलेली आहे. नेहमी स्वामी सांगतात, कर्म नीतिमत्ता नीट ठेव, भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. त्यामुळं कान उघडे ठेवून आणि डोळे उघडे ठेवून नेहमी सतर्क राहा आणि संवेदनशील राहा. त्यामुळं तुझ्या आयुष्यामध्ये कधीही तुझं नुकसान होणार नाही आणि तो नेहमीच तुझा फायदा होत राहील. त्यामुळं कुणी तुझा गैरफायदा घेणार असेल, कुणी तुला फसवणार असेल तर ते देखील तुला कळून जाईल आणि वेळेतच तू सावध राहशील बाळा. बाळा, नेहमी लक्षात घे, तुझ्या आजूबाजूला तुझे आपले म्हणणारे अनेक लोक असतील जे तुला कधीही वाईट काळात साथ दिली असतील किंवा तुला वाईट काळात तुझी साथ सोडून गेली असतील. त्यामुळं तुझा त्यांच्यावरचा विश्वास कमी झाला असेल. साहजिकच तसंच होणार आहे. ज्या लोकांकडून तुला विश्वासघात मिळाला असेल आणि तुला अडचणीच्या काळात अपेक्षित सहकार्य मिळालं नसेल किंवा तू त्यांच्यासाठी कितीही केलं तरी त्यांना त्याची कदर नाही आहे, किंमत नाही आहे. तर अशा लोकांसाठी तो तुझ्या भावना आणि तुझं मन नक्कीच बदलणार आहे आणि त्यामुळे तुला वाईट वाटत राहणार आहे. बाळा, नेहमी लक्षात घे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. प्रत्येकाच्या कर्माचे प्रारब्ध त्याला परत मिळणारच आहे, ते भोगावेच लागणार आहे. त्यामुळं त्या लोकांचा तू विचार न करता स्वतःचं कार्य करत राहा. कारण आपण जे चुका करतो किंवा ज्या काही चुका आपल्या कळत न कळत घडलेल्या असतात त्याची आपल्याला जाणीव असेल, आपल्याला चूक सुधारायची असेल तर स्वामी तुला माफ करतील आणि नेहमीच तुझ्या पाठीशी राहतील आणि तुला चूक सुधारण्याची संधी देतील आणि तुझ्या जीवनाचे नवीन प्रवास सुरू होईल. पण बाळा, ज्या व्यक्तीला जिथेच अडकून राहायचं असेल किंवा स्वतःला बदलायचं नसेल तर त्या व्यक्तीच्या मागे लागून तू तुझा वेळ व्यर्थ वाया घालवू नकोस. तू तुझ्याशी एकनिष्ठ राहा, तुझी सगळी कामं होतील. कारण स्वामींच्या दरबारात निष्ठेला आणि तुझ्या कष्टाला किंमत आहे बाळा, नेहमी लक्षात घे. आणि तुझ्या आयुष्यात कितीही कठीण प्रसंग आले तरी तू दुःख करू नकोस, कारण तुझ्या चिंतेचा आज शेवटचा दिवस आहे. तुझे परिश्रम स्वामी पाहत आहेत, त्यामुळं त्याला फळ नक्कीच तुला मिळणार आहे बाळा. कारण त्यामुळं कुणाच्याही वाईट चिंतनानं तुझं वाईट होणार नाही. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी असेल तर तुला कुणालाही हिंमत नाही तुला हरवायची. त्यामुळं बाळा, स्वतःचा विश्वास ठेव, स्वामींवरती विश्वास ठेव आणि तुझं कार्य करत राहा. तुझ्याशी तू स्वतः एकनिष्ठ राहिलास आणि तुझ्या कार्याप्रती तू एकनिष्ठ राहिलास तर नक्कीच तुझं यश तुला मिळणार आहे. नशिबावरती अवलंबून राहू नकोस बाळा. तू जर कष्ट केलंस तर तुझं नशीब तुझ्याच हातात आहे, इतकं मात्र लक्षात घे. कारण तुझ्या मनाचे शांती समाधान, तुझ्या मनातले संयम, तुझ्या मनातल्या भावना ह्या सगळ्या तुझ्या एकनिष्ठ असलास आणि जर त्याला धरून तू चालत आहेस तर बाळा तुझं यश तुझ्याच जवळ आहे आणि स्वामी देखील नेहमीच तुझ्या पाठीशी आहे. कारण जे काही तू कर्म करणार ते नेहमी चांगलं करत जा, कारण चुकीचं केलं तर तुझ्यासोबत चुकीचंच घडणार आहे आणि चांगलं केलंस तर नक्कीच चांगलं घडेल. स्वामी आईचा आधार तुला आहे बाळा. या जगात तुझ्यासोबत कुणी असलं नसलं, तू एकटा असलास किंवा तुझ्यासोबत 100 लोक असले तरी देखील तू मनातून एकटा आहेस. तुझ्यासोबत सगळे आहेत असं दाखवत असले तरी ते वरवरचं आहे. मनापासून किंवा काळजीपूर्वक तुझ्याशी कोणी सोबत नाही आहेत असं ज्यावेळी तुला वाटत असेल त्यावेळी डगमगू नकोस बाळा, खचू नकोस. तुझी स्वामी आई नेहमी तुझ्या पाठीशी आहेत, जे तुझी कधीच साथ सोडणार नाहीत. तुझ्या जीवनाप्रवासात पुढे काय घडेल हे तुला नक्कीच माहिती नाही, पण एक नक्कीच आहे की स्वामी नाम जपता जपता तुझ्या सुखाची नौका नक्कीच किनाऱ्याला लागणार आहे, हे मात्र विसरू नकोस बाळा. तुझ्यासारखा दुसरा कोणी नसेल बाळा आयुष्यामध्ये. त्या व्यक्तीला तू कधी विसरू नकोस ज्याने कुणीही तुमच्यासोबत नसताना तुला समर्थपणे साथ दिलेली आहे, पाठीशी राहिलेली आहे, कुठला स्वार्थ न ठेवता. आणि बाळा, नेहमी लक्षात घे, विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला आयुष्यभर कोणाचेही पाय धरण्याची गरज येत नाही बाळा. त्यामुळं नेहमी लक्षात घे, निशंक हो आणि निर्भय मनाने माझ्यावरती सोपव. स्वामीबळ प्रचंड तुझ्या पाठीशी आहे. त्यामुळं ही अतर्क्य अवधूत स्मरणगामी स्वामी नेहमीच अशक्य गोष्टी शक्य करण्यासाठी तुझ्या पाठीशी राहतील. निराश होऊ नकोस बाळा. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो. ब्रह्मांड नायक स्वामींना अशक्य काहीच नाहीये. वाईट करणारा थकून जाईल, पण जो सहन करतो त्याची सहनशक्ती आणखीन दृढ होते. आणि तुझी सहनशक्ती अफाट आहे बाळा. जे आजपर्यंत तू दुःख सहन केलंयस आणि तुझ्या आयुष्याचा प्रवास तू चालू ठेवला आहेस ते खूप मोठं आहे बाळा. प्रत्येकाला ते तसं जमणार नाहीये. ज्याच्याकडे उत्कृष्ट कला आहे आणि भूमिका निभावण्याची धमक आहे अशाच लोकांच्या आयुष्यामध्ये खूप कष्ट येत असतात बाळा. आणि तू असं समजू नकोस की तू स्वामींची सेवा करतोस तरी देखील स्वामी तुझी परीक्षा घेतात. हीच तर खरी गंमत आहे बाळा. तुझ्या भक्तीची आणि तुझ्या सहनशीलतेची ती परीक्षा. आयुष्यात फायदे घेणारे हे घेत राहतील, ते त्यांचा स्वभाव, त्यांचा गुणधर्म कधी सोडणार नाहीत. जोपर्यंत त्यांना फायदा होणार तोपर्यंत ते घेत राहतील. हा देव तुमच्या दारात कोणत्याही रूपात उभा आहे, फक्त तुम्हाला याची जाणीव नाहीये आणि तुम्ही ओळखण्यात चूक करता. त्यामुळं प्रत्येक क्षणी तुम्हाला सावध राहून आणि शांततेने लक्षपूर्वक बघायचं आहे आणि हा विचार करायचा आहे की देव कोणत्या रूपात तुम्हाला भेटायला आले आहेत. आणि देवाला माहिती आहे खूप दिवसापासून तुम्ही एका विषयामध्ये गुंतून आहात, एका चिंतेमध्ये गुंतून आहात, त्यातून बाहेर पडणं तुम्हाला फार कठीण जात आहे. देव तुम्हाला या चिंतेतून बाहेर काढण्यासाठी तयार आहेत आणि हळूहळू तयार होत आहेत. तुमचे स्वप्न पूर्ण होणार आहे, तुमच्या मनासारखे घडणार आहे.